चहा गरम चहा गरम करा.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण देऊळगाव उगले, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना येथील अ, शेतकरी यांच्या शेतात आपण आलेलो आहोत. अ, कृपया भाऊ आपला परिचय करून द्या.
अ, माझं नाव कृष्णा विठोबा पंडित, अ, राहणार देऊळगाव उगले, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.
अ, भाऊ, आपण हे जोडवळीवर सोयाबीन घेतलेलं आहे, तर याच्यासाठी आपण कोणची जात निवडली?
हो. अ, फुले किमिया जात.
फुले किमिया.
हो.
बरं, आता यासाठी आपण अ, ह्या दोन जोडवळी आहेत, ह्या दोन वळीमध्ये किती अंतर ठेवले आणि ह्या दोन जोडवळीमध्ये किती अंतर ठेवले?
हो. अ, आपण अ, पहिलं ड्रीप चार फुटाचं घेतलेलं आहे आणि जोडवळीमध्ये एक फूट अंतर आहे.
हं. अ, एक फूट आणि दोन जोडवळीमध्ये अ, तीन फुटाचं अंतर, तीन फुटाचं अंतर.
हां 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 अ, तीन फूट तीन फुटाचं अंतर आणि
आणि यामध्ये आपण जे सोयाबीन अ, लावलेलं आहे, टोकन पद्धतीने लावलं आहे ना?
हं. हो, टोकन.
बरं, आता आपण याच्यामध्ये अ, कोणचे कोणचे खतं टाकले?
अ, याला सु सिंगल सुपर फास्टेर आणि चौदा पस्तीस चौदा.
बरं, आणि मागच्या वर्षीचा तुमचा या अ, जोडवळीचा उत्पन्नाचा काय अनुभव आहे?
पंधरा ते वीस क्विंटलपर्यंत जातं यावरेज ए प्रति एकरी.
प्रति एकरी. बरं, ह्या वर्षी किती अंदाज होईल असा तुमचा आहे?
अ, ह्या वर्षी सतरा अठरा ग्राम प क्विंटलपर्यंत व्हायला पाहिजे.
बरं बरं. आणि यासाठी आपण अ, आता पुढं कीड नियंत्रणासाठी काय काय करणार?
अ, कीड नियंत्रणासाठी तो आम्ही तीन फवारण्या घेतो आहे.
हो हो.
हो, चक्री भुंगा, अ, अळीसाठी आणि खोडमाशीसाठी.
हां हां. बरं, धन्यवाद भाऊ. आपण अ, या जोडोळीची शेतकरी बंधूंसाठी माहिती दिली त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.